नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महाशिवरात्र जवळ आलेली आहे. महाशिवरात्रीला आपण शंकराला कवठाचा नैवेद्य दाखवतो किंवा आपण सुद्धा आवर्जून कवठ खातो. तर हे कवठ खा का खायचं ह्याचं शास्त्रीय कारण तुम्हाला माहिती आहे का? आपल्याकडे असं म्हणतात की कवठामध्ये अमृत असतं. अमृत म्हणजे काय, तर कवठामध्ये अँटीऑक्सिडंट जास्ती असतात. हे अँटीऑक्सिडंट काय करतात तर आपल्या शरीरातली विषद्रव्य बाहेर काढून टाकायचं काम करतात. म्हणजेच आपल्याला कवठ खाल्ल्यामुळं चिरतारुण्याचं वरदान मिळतं असं आयुर्वेद सांगतं. तर ह्याच कवठापासून मी तुम्हाला एक पदार्थ करून दाखवणार आहे, ते म्हणजे कवठाची आंबट गोड चटणी. चला तर मग रेसिपी बघूयात. हे पहा, हे कवठ फोडून मी त्यातला गर काढून घेतलेला आहे. आता हे थोडंसं आपण स्मॅश करणार आहे. हे पहा, असं स्मॅश करून घ्यायचं आणि ह्यात जर काही मोठ्या अशा रेषा असतील तर त्या काढून टाकायच्या. हे पहा, हे असं ज्या मोठ्या रेषा असतात ना, ह्या आपण काढून टाकणार आहे, कारण ह्या दाताखाली आल्या की चांगल्या लागत नाहीत. पण बिया काढायच्या नाही आहेत बरं का, ह्या बियांमध्येच अमृत असतं, त्यामुळं बिया तशाच ठेवायच्या. तुम्हाला जर चावायला नको असतील बिया तर तुम्ही हा गर मिक्सरमधनं काढलात तरी चालेल, थोडीशी तुरट आंबट अशी चव त्याची लागते, पण मी हे असंच ठेवणार आहे. कवठ खा का खायचं तर कवठ मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कवठामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्या शरीरातली विषद्रव्य बाहेर काढून टाकायचं काम करतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात जो आपल्याला उन्हाचा त्रास होतो तो कमी करण्याचं काम कवठ करतं. म्हणजे उन्हामुळं काय होतं, आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, तर कवठामुळं ते बॅलन्स कर होतं. म्हणून उन्हाळ्यात हमखास कवठ खावं. महाशिवरात्रीनंतर जनरली आपल्याकडे उन्हाळा सुरू होतो, म्हणून आयुर्वेदाने महाशिवरात्रीपासून कवठ खायला सांगितलेलं आहे. रोज शक्य असलं तर रोज खाल्लं तरी चालेल आणि रोज नाही शक्य किंवा काहींना आवडत पण नाही, पण बाकीची औषधं जशी आपण घेतो तसंच कवठ पण रोज थोडं म्हणजे एक चमचा जरी खाल्ला ना तरी आपल्याला त्याचा खूप छान उपयोग होतो. हे पाहता, ह्या पद्धतीने मी हे जे बारीक बारीक रेषा आहेत ह्या राहिल्या तरी चालतात, अगदी मोठ्या रेषा आहेत त्या काढायच्या, कारण ह्यातल्या रेषा काढायच्या म्हटलं तर ह्यातलं काही शिल्लक राहणार नाही. आता ह्यामध्ये मी घालणार आहे गूळ. गूळ बारीक चिरून घेतलाय, जेवढं कवठ आहे तेवढाच गूळ घालायचा आहे, कारण कवठ तसं बऱ्यापैकी आंबट असतं. आता हे साधारण अंदाजाने मी सांगते, हे एक वाटी कवठ आहे तर त्यामध्ये मी एक वाटी गूळ घालणार आहे. तुम्हाला कमी घालायचं असेल तर कमी घालू शकता किंवा जास्ती घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ह्यामध्ये मी घालणार आहे काळं मीठ, थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं आपलं रेग्युलर मीठ. आता रेग्युलर मीठ किती घालायचं आहे तर साधारण पाऊण चमचा. मिठाचं प्रमाण पण तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. आणि एक पाव चमचा तरी काळं मीठ घालायचं, त्याच्यामुळं काय होतं टेस्ट पण छान लागते आणि काळं मीठ सुद्धा आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण बॅलन्स करायचं काम करतं, म्हणून काळं मीठ घालायचंय. आता हे सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचंय. मी आता हे हाताने कालवते म्हणजे व्यवस्थित कालवलं जाईल. आणि हे जरा मुरत ठेवायचं, हा पदार्थ लगेच खायला येत नाही, हा गूळ त्यात विरघळायला हवा, म्हणून हे असं कालवून ठेवायचं. जनरली महाशिवरात्रीच्या आधी दोन दिवस जर तुम्ही हे करून ठेवलं ना, हे काही खराब होत नाही, कारण ह्यात आपण कुठेही पाणी वापरलेलं नाहीये, त्यामुळं हे खराब होत नाही. दोन दिवस आधी करून ठेवायचं म्हणजे त्यात तो गूळ व्यवस्थित विरघळतो आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हे खाण्यासाठी अगदी योग्य असं होतं. ह्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरेपूड पण घालू शकता, कंपल्सरी नाही. आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी घालत नाहीये, तुम्ही घालू शकता. आता हे मी एका बाउलमध्ये भरून ठेवतेय आणि दोन दिवस हे असंच ठेवणार आहे आणि मग खायला घेणार आहे. खूप छान असा हा आपला घरगुती तरी सुद्धा चटपटीत आणि औषधी असा हा पदार्थ आयुर्वेदाने सांगितलेला कवठाची गूळ घालून आंबट गोड चटणी.